Bigg Boss, Bigg Boss, Bigg Boss. मित्रांनो, बिग बॉस मराठी कार्यक्रमाचे शेवटचे काही दिवस उरले आहेत. त्यात आता मेकर्सनी कार्यक्रमात आणखी एक ट्विस्ट आणायचं ठरवलं आहे. आता कार्यक्रमात ड्रामा क्वीन rakhi सावंतची एंट्री होणार आहे. आल्या आल्या राखीने निक्कीवर निशाणा साधला. तिला पाहूनच निक्कीच्या चेहऱ्याचा रंग बदललेला दिसतोय. colours मराठीने एक नवा प्रोमो शेअर केला आहे, ज्यात rakhi sawant घरात येताना दिसते. ती घरात येताच म्हणते, हॅलो bigg Boss, मी परत आली आहे, तुमची पहिली बायको. तिला पाहताच nikki चिंतेत पडते आणि म्हणते, हाय रब्बा. त्यानंतर rakhi निक्कीकडे येते आणि nikki सस्ती rakhi sawant असं तिला म्हणते. आता घरात चालणार आहे माझा ठणाणाना, nikki tamboli तुला सोडून येणार आंबोली. त्यावर घरातले सगळे हसताना दिसत आहेत. तर rakhi abhijeetच्या अंगावर पडताना दिसते. nikki आणि rakhi यांची लढाई बिग बॉस 14मध्ये दिसून आली होती. त्याच बिग बॉस 14च्या घरातही खूप भांडणं करायची. तिथेही rakhi निक्कीवर भारी पडायची. हा प्रोमो पाहून नेटकरी आता आपल्या प्रतिक्रिया देत आहेत. एकाने लिहिलं, चला शेवट तरी गोड होतोय, शेवटी शेवटी राखीला आणल्यावर तरी राख होणार नाही TRPची. दुसऱ्याने लिहिलं, राखीला थोडं आधी पाठवायला पाहिजे होतं, अजून मज्जा आली असती. आणखी एकाने लिहिलं, यावेळी बिग बॉसने प्रेक्षकांच्या सगळ्याच इच्छा पूर्ण केल्या. आता हा भाग पाहण्यासाठी प्रेक्षक चांगले उत्सुक आहेत. माहिती आवडली असेल तर लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.